श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवीला कुंकुमार्चन कसे करावे, कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचे काय करावे, कुंकुमार्चन का करावे, कोणी करावे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि सोळा तारखेला आहे अष्टमी तिथी आणि सतरा एप्रिलला आहे नवमी तिथी म्हणजेच रामनवमी. तर अष्टमी आणि नवमी तिथीला आपण देवीला कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. तसेच आपण मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला सुद्धा हे कुंकुमार्चन करू शकतो. आता हे कुंकुमार्चन करताना आपल्याला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी आपण कुंकुमार्चन करणार आहोत त्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक व्हावं यासाठी सर्वप्रथम सकाळी तुमचं स्नान वगैरे आटोपून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कापूर आणि चिमूटभर हळद टाकू शकता. यामुळे आपल्या शरीराची, मनाची जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल आणि एका सकारात्मक ऊर्जेने आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. त्यानंतर तुम्ही तुमची देवपूजा वगैरे आटोपायची आहे. देवपूजा जेव्हा आपण करतो तेव्हा दिवा प्रज्वलित केलेला असतो, स्वतःला हळदी कुंकू लावलेलं असतं, बसायला आसन घेतलेलं असतं आणि यानंतर आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला जे कुंकुमार्चन करायचं आहे तर ते तुम्ही कशाला करणार आहात, म्हणजे तुम्ही अन्नपूर्णा मातेला कुंकुमार्चन करू शकता, कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता, लक्ष्मी मातेला सुद्धा करू शकता. परंतु चैत्र नवरात्र जे आहे तर यामध्ये आपण जर कुलदेवीची सेवा केली तर कुलदेवी आपल्याला प्रसन्न होते आणि जेव्हा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती असतो तेव्हा आपल्याला इतर कोणत्याही गोष्टीची आवश्यकता भासत नाही, आपली भरभराट होत असते. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला आवर्जून कुलदेवीला हे कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर याला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. परंतु तुमच्याकडे जर मूर्ती नसेल, टाकही नसेल तर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि त्या सुपारीला सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता बघा काय करायचं, तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती लाल कापड अंतरायचं आहे आणि यानंतर यावरती आपल्याला एका कोपऱ्यामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्नीच्या साक्षीने आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. शक्य असल्यास दिव्यामध्ये तूप घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला कुलदेवीची मूर्ती ठेवायची आहे.
या मूर्तीला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आपण जे पाणी पिण्यासाठी वापरतो तर हेच पाणी आपल्याला अभिषेकासाठी वापरायचं आहे. तसेच रोजच्या आपण जेव्हा देवपूजा करताना देवांना स्नान घालतो तेव्हा सुद्धा आपल्याला पिण्याचं स्वच्छ पाणीच वापरायचं असतं. आणि अशा प्रकारे पाच पळी पाण्याचा अभिषेक करायचा. त्यानंतर पाच पळी दुधाने किंवा तुम्ही पंचामृताने किंवा केशरयुक्त दुधाने अभिषेक करू शकता. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला जरी दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करणे शक्य नसेल तरी फक्त पाण्याचा अभिषेक जरी केला तरीसुद्धा चालेल. आणि अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर हे नंतर जेव्हा तुमचा संपूर्ण विधी होईल यानंतर हे पाणी आपल्याला झाडाला ओतायचं आहे, तुळशीला चुकूनही ओतायचं नाही. यानंतर आपण जो पाट किंवा चौरंग मांडलेला आहे तर आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती आपल्याला एक तामण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपण अभिषेक केलेली जी कुलदेवीची आपल्या मूर्ती आहे तर ती स्वच्छ पुसून ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आपल्याला करायचं आहे ते म्हणजे कुंकुमार्चन. आता कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न पडतो की ज्यांना माहीत नाहीये की कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, तर कुंकुमार्चन करणे म्हणजे कुलदेवीचा जप करत कुलदेवीला तिच्या चरणापासून म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहणे. तर असा साधा सोपा अर्थ या कुंकुमार्चनचा आहे, म्हणजेच आपल्या कुलदेवीला कुंकवाचा अभिषेक करणे. एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आणि हे कुंकू उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका तर या तीन बोटांमध्ये घ्यायचं आणि ते चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला अर्पण करायचं असतं. आणि कुंकू जे आहे तर ते नेहमी कोरडे असावे. कुंकुमार्चनसाठी कोरडे कुंकू वापरले जाते आणि कुंकुमार्चन करत असताना ह्या कोरड्या कुंकवाने ते करायचे आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही एकशे आठ वेळेला हे कुंकू अर्पण करू शकता किंवा एकशे आठ वेळेला शक्य नसेल तर अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळेला आपल्याला हे अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे हे झालं कुंकुमार्चन. आणि कुंकुमार्चन केल्यानंतर हे जे कुंकू असतं तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. आपली कुलदेवी तिच्या स्थानावरती देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि हे डबीमध्ये जे भरलेलं कुंकू आहे तर ते तुम्ही स्वतःला रोज लावू शकता किंवा बाहेर एखाद्या कामाला तुम्ही महत्त्वाच्या निघाला आहात तर तेव्हा लावू शकता. त्याप्रमाणेच आपल्याला कुलदेवीला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. मग तुम्ही खिरीचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. आता हे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू असतं तर त्यामध्ये एक प्रकारचं दैवी शक्त तत्व जे आहे म्हणजे दैवी शक्ती ज्याला आपण म्हणू शकतो तर ते या कुंकवामध्ये मिसळलेलं असतं. कारण आपण जेव्हा देवीला कुंकुमार्चन करतो तेव्हा आपली देवी जी आहे तर तिला आपण जागृत करतो, ती जागृत होत असते. तिच्या मूर्तीमध्ये जे शक्तितत्व आहे ते जागृत होतं आणि ते या कुंकवामध्ये येत असतं. तर अशा प्रकारे हा कुंकुमार्चन जो विधी आहे तर तो केला जातो. आणि कुंकुमार्चन हे पाच, सात, अकरा स्त्रिया एकत्र येऊन जर केलं तर याचे जे प्रभाव आहेत तर ते जास्त सकारात्मक होतात. त्यामुळे घरातील सर्व महिलांनी एकत्रितपणे जरी हे कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही सुपारीला कुंकुमार्चन करू शकता. अष्टमी आणि नवमी तिथीला हे कुंकुमार्चन करणे अत्यंत शुभ आहे. फक्त स्त्रियाच कुंकुमार्चन करू शकतात किंवा स्त्रियांनीच कुंकुमार्चन करावे असे नाही, तर पुरुषसुद्धा कुंकुमार्चन करू शकतात. आणि सध्या जी चैत्र नवरात्र सुरू आहे तर अष्टमी तिथी जी आहे तर ती सोळा तारखेला म्हणजे सोळा एप्रिलला आणि नवमी तिथी ही सतरा एप्रिलला आहे. तर या दिवशी जर कुंकुमार्चन केले तर हे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही या दिवशी हे कुंकुमार्चन करू शकता. परंतु काही कारणाने म्हणजे सुतक असेल, पिरियड असेल तर हे कुंकुमार्चन करता येणार नाही. मग तुम्ही एखाद्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा आता चैत्र पौर्णिमा येईल तर त्या दिवशी तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता आणि कुलदेवीचे आशीर्वाद मिळवू शकता.